आयला कंटाळा आला बा इकडं आता.
हे भगवान, या माणसाला काही काम धाम आहे का नाही?
कावर काय आलं?
सकाळी सकाळी आवाज देतो, घरातले काम नाही करत का?
तू कर ना, तुला कशाला आणली मी?
हेच तर माझं नशीब फुटलं ना, करून आणलं मला.
हे झाडून घे एवढं, चल बरोबर नको करू.
पण ती म्हैस गेली पाहून, तिला कोण आणेल धरून?
जाऊ दे ना, ती म्हैस गेली तर जाऊ दे ना, तुला काय आता आणील मी नंतर तिला पकडून. तू एवढं झाडून घे, पाय कसं कचरा बिचरा किती आहे बघ.
पण तुम्हाला काही काम धाम आहे का नाही मला सांगा तर.
काहीच नाही ना.
हा, नुसते रिकामट्याकडे आणि बसून राहते.
मग काय करणार?
घरात काय हाय काही नाही, भाजीपाला पावा का नाही?
आणलं ना, रात्रीच काल आणलं ना अजून
अ महेश.
तू काय रे, आता काय रे, तू कसं काय इकडं?
बसू द्या ना थोडं.
बैस ना, बैस ना. काय म्हणतो? कसं काय चुकलं?
काही नाही, आलो होतो तुमच्या गल्लीमध्ये.
आमच्या गल्लीमध्ये?
हो.
कशाला रे?
आलो होतो थोडं लोकेशन लावायसाठी.
इथं कुठं लोकेशन आहे का?
बघा ना.
मला तर काय लोकेशन दिसत नाही. जागा बिगा पाहायला आलं तर काय? काय रे, काल तर तू माझ्याकडनं गाय छाप करत होता आणि आज मला म्हणतो लोकेशन पाहायला आलो. काय लोकेशन पाहायला आलो तू?
काय भैया, माझी मजा घेतो तू.
तुझी नाही तर का दुसऱ्याची मजा घ्यायची काय?
विषय का?
मग तेच म्हटलं, आमच्या गल्लीला चुकत नाही, कसं काय बुवा, काय नेमकं काम तरी काय काय?
काय भैया, माझी मजा घेतो.
मग तुझी नाही तर का दुसऱ्याची मजा घेऊ. आता तू रोज गल्लीमध्ये येऊ राहिला, पण नेमकं तुझं लोकेशन काय? काय
येतो मी पोरांमध्ये बसायला.
पोरांमध्येच बसायला येतो ना?
हो मग.
गायछाप खायला येतो?
गायछाप आता काय तुम्ही सवय लावली, गायछाप पण खातो. येतो पोरांमध्ये सकाळी बसायला.
तेच म्हटलं, कालपर्यंत म्हणत होता गायछाप इकडून खाय तिकडून काय ना, आता डायरेक्ट लोकेशन पाहायला आला.
काय महेश, काय चाललंय तुझं?
आलो गायछाप खाता खाता सवय लागली तुमच्यामध्ये.
कृष्णा काय रे?
अरे तू इकडे कसं काय चुकला तू सकाळी सकाळी आता?
काही नाही, आलो होतो रे बसायला, आलो होतो इथं गल्लीत.
हा महेश, आपल्या इकडे गल्लीत गरके मारतो बरं का, इकडे पट्टे मारायला.
मी तेच विचार करतोय आज जरा 4-5 दिवसापासून रोज सकाळी येतोय.
काय
नाही भाऊ, काही कामधंद्याचं लोकेशन लावतोय.
लावला?
अरे मी एवढ्यात एवढ्यात पाहतो, लई चक्रा मारायला लागले.
काय काम होतं का याचं तुझ्याकडे?
काही नाही, गायछापसाठी आलो होतो, गायछाप घ्यायची होती.
नाही रे, हा काहीतरी लोकेशन साठी येतो हा, माहिती का इथं?
नक्की तुझा विषय काय रे? तू दररोज दिसतोय आम्हाला या पट्टे गल्लीमध्ये.
नाही रे भाऊ, आलो होतो बसायला, आलो होतो मी, गायछाप खायची होती. तू कधी आला सुट्टीवर?
काहीतरी वाटतंय मला तुझ्या बरं का डाऊट.
नाही रे भाऊ, म्हणजे बास का, तू कधी आला सुट्टीवर?
सुट्टी भेटली, काल रात्रीच घरी आलोय.
हो का? मग काही सोय पाणी नाही का आमची?
हा. होईल ना, समजी सुविधा होईल, पण तू कधी या गल्लीत दिसत नव्हता रे मला पहिले.
अरे येतो भाऊ, बसायला येतो मी,
काय रे महेश, हा
नाही नाही,
तूच रात्री आलाय.
कधीपासून चक्कर मारायला लागला आपल्याकडे?
हा आहे ना, 4-5 दिवसापासून रोज पाहतो मी याच्याकडं.
नाही रे भाऊ, असं काही
म्हणजे पाहुणे बिवणी आली का पाखरू आपल्या इकडे?
मी ना तर माझी साली बी नाही आली.
तुला सवयच आहे बर का चक्रा मारायच्या.
नाही रे भाऊ, असा विषय नाही भाऊ आपला काही. आलो होतो गायछाप खायला आलो होतो मी.
नाही माहिती तू काहीतरी कोणत्या तरी पोरीच्या पोरीला पाहिला किंवा नाही.
अरे बास का महेश, अरे गायछाप खायला आलो तुझ्याकडे मी.
नाही नाही, त्याशिवाय तू नाही येणार.
जाऊ दे भाऊ, जातो मी, जाऊ दे, नको देऊ गायछाप, नसेल द्यायची तर.
अरे अरे बस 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 बस, अरे गायछाप आहे ना,
नाही भाऊ, जाऊ दे, जातो भाऊ मी.
अरे मजा करतोय काय तुला खायची
गायछाप मजा करते
अरे
काय महेश?
तुझी, बस.
मी गायछाप खायला आलो होतो काय.
चल जातो मी, आम्ही मग शेतात चाललोय आता. चला.
नाही भाऊ, मी जातो भाऊ, जाऊ दे, मी येतो मग.
अरे याला गायछाप खायची होती. अरे हे गेलं आणि हे गेलं.
आता काय करा? का रे, तू परत आला?
हा मग ते काय त्यांना कटवायचं होतं म्हणून आलो मी परत. थांब बसू दे मला.
हे बाबा आताच गेले.
गायछाप नव्हती खायची मला, गायछाप तर माझ्याकडे पण होती.
बर.
यांना कटवायचं होतं मला.
त्यांना कटवायचं होतं?
हो, त्याच्यामुळे बसायला आलो होतो मी तुझ्याकडं.
हा.
पण ते गेले का?
ते काय गेले गेले, पण तुझं काय काम आहे? तू काय त्यांना कटवायच्या मागे?
माझा विषय असा आहे, सांगू नको बरं का त्यांना पण हं.
हा. मी कशाला सांगू?
माझा विषय असा आहे की ती अर्चना नाही का पाटलाची पोरगी?
हा.
कोणी नाही ना इथं ऐकायला?
नाही, कोणी नाही.
ती पाटलाची पोरगी आहे ना ती अर्चना, त्यासाठी येतोय मी नाही का.
तरी मला वाटलं म्हणतो तू आमच्याकडे काय किती फडफड करू राहिला.
अरे मला ती पोरगीला आवडती नाही का, पाटलाच्या घरातली ती अर्चना.
कोण? अर्चना?
अर्चना नाही का ती बुलेटवर जाती बघ ना मिळून.
हा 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 हा, माहिती.
हा तिला आवडते मला.
ती काटकुळी, ती लुकडी लुकडी ती.
हा तीच तीच तीच. पण तिचा बाप तिला मोठ्या घरातली आहे, तिचा बाप आहे ना तो डेंजर आहे थोडा.
अरे तिथेच राहते, बोलू का तिला?
हा तीच तीच. नाही बोलू तू, तिच्यासाठीच येतो मी. नको रे भाऊ, तिला कशाला बोलवतो, नको बोलू.
नाही बोलवतो ना, बोल ना तिच्याशी.
नको रे भाऊ, नाही नाही नको बोलू.
अरे बोलायला काय हरकत आहे?
नाही नाही नको बोलू, ते घाबरत नाही.
घाबरतो का तिला? मला सांगतो, तिला सांगायला तुला काय आता काय लाज वाटते ती काय?
नाही नाही मी नाही बोलणार काही. तू माझी सेटिंग लावून देत असेल तर बघ भाऊ, नाही तर माझं लई फाटते नाही का.
मी काय तुझी सेटिंग लावून देऊ? तुझं तुझं तू विचार तिकडे जाय, मला असे काम नको सांगू.
विचारून बघ ना, विचारून दे ना माझं तेवढं. बस तू मित्रासाठी एवढं पण नाही करू शकत का?
अरे मित्रासाठी जीव बी हाजीर आहे रे.
कर ना आपल्यासाठी एवढं.
तिचा बापले डेंजर आहे रे.
त्याच्यामुळेच सांगतोय, तू विचार. मी नाही डायरेक्ट माझी हिंमत होत नाही विचारायला तिला.
एक काम करतो, थांब, मी तिला आहे ना आवाज देतो, तिच्या मनात काय काय नाही एकदा इथं आपण बघू.
कर ना भाऊ, आपल्यासाठी तेवढं कर.
हाक मारू का तिला? ती मला भाऊ मानती, लक्षात ठेव.
बोलवतं बरं, बोलव. मग तर भारी काम झालं. बोलून घ्या मग,
माझी वाट लावू नको म्हणजे झालं. बोलवतो मी तिला, हाक मारतो तर आली तर आली, पण बोलायचं बाकीचं तू बोलायचा नाही तर वय गोगल गाय पोटात पाय.
द्या बरं आवाज. पण तुम्ही पण थोडं सेटिंग लावून.
मी नाही बोलणार, सेटिंग लावायचं काम.
आता तुम्ही बहीण मानलेलं आहे तिला, त्याच्यामुळे तुम्ही सेटिंग लावून द्या ना तेवढी. तेवढं नाही करू शकत का मित्रासाठी?
आता तू का माझा काय दाजी होतो काय?
आपले सगळे नात चालते उलटे पालटे, त्यात काय एवढं,
मित्र बी न दाजी बी.
त्यात काय एवढं नाते आपले चालते दोस्तीमध्ये सगळे.
आवाज देऊ का मग तिला?
दे ना मग.
अर्चे, ए अर्चे.
बाई हे महेश भाऊ मला कशाला आवाज देऊ राहिले? कोमल वहिनीचं यांचं परत भांडण तर नाही झालं? चल काय काय म्हणते बघून तरी येते.
आली बरं का.
काय रे महेश भाऊ?
अगं काय नाही का, सहज हाका मारली ती. काय करू राहिली तू?
काय नाही, अंगण झाडत होते.
झाडलं का?
नाही रे, अजून गोठा झाडायचंय. काय म्हणतो बोल ना.
काय नाही, सहज हाका मारली ती. मी म्हटलं काय करते काय नाही विचारू म्हटलं.
हा का? हा पोरा कोणी? याला मी जसं पाहिलं सारखं वाटत रे.
काय नाही का, मित्र आहे माझा, आला होता चक्कर मारायला.
अच्छा,
काय
कशाला आवाज दिला? मला वाटलं वहिनीचं आणि तुझं भांडणच झालं का काय?
नाही ग, तिचं माझ्या भांडण तर रोजच आहे ग.
हम्म.
हा मित्र आहे माझा.
पण जाऊ दे, वहिनी लय चांगली आहे.
हा?
वहिनी लय चांगली आहे, कशाला भांडतो?
आई तीच भांडते, तिला काही काम नाही, येऊन जाऊन नुसती भांडत राहते.
तो का बरं पोहतोय रे तिकडं?
ए, इकडे ना, तू का बरं चालला? बैस ना, मित्र आहे माझा.
हा ठीक आहे ना मग.
दत्तू नाव आहे याचं.
त्याला मी कुठंतरी पाहिलं सारखं वाटतंय रे.
कुठं पाहिलं होतं तू?
हे विचारून तेवढं.
त्याला मी कॉलेजच्या बाहेर पाहिलेलं आहे रे मी.
ए, मी नाही विचारणार बरं का.
हा हा, मी बघितलंय तुला.
बस बस बस.
मला तर अख्खं गावच बघत.
मी कॉलेजलाच बघितलंय ना.
हा.
तुमची ओळख आहे का?
नाही नाही, मी नाही ओळखत.
मग?
मी त्याला कॉलेजच्या बाहेर पाहिल्यासारखं वाटलं मला.
तो तो म्हणे मी तिला ओळखतो म्हणे.
मला ओळखत असं आता.
का रे दत्ता, खोटं बोलतो का?
मी ओळखतो ना मी तिला.
तू तर बोलला होता मी तिच्याशी चांगलं पहिल्यापासून बोलतो आणि आता तर तुझ्या तर पर तू तू मे मे झाली.
मी तिला कॉलेज पासून बघतोय मी तिला.
कॉलेज पासून बघतोय.
तुझं काय, तुझ्याकडे काहीतरी काम काढलं होतं.
माझ्याकडं काम?
हा. हा.
माझा बाप नाही ना, माझ्या बापाने पाहिलं तर तुला हानील आणि मला हानील.
तो बाप गेला ट्रॅक्टर घेऊन तिकडं.
तेच तर वावरत गेले दादा.
हा.
माझ्याकडे काय काम काढलं?
माझं नव्हतं, हेच होतं.
काय काम काढलं?
सांग रे.
विचार विचार.
नाही नाही, मी नाही विचारणार, तू विचार. पळू नको आता, बैस इथं, बैस बैस. तू तर मगाशी इथं
या असं कावर बावर कावर झालं रे?
घाबरू नको ना, बोल ना आता तू.
विचारा
पळू नको, इकडे इथं बस, बोल तिच्याशी.
विचार विचार.
मी कायला विचारू?
पण मित्र नाही का?
काय विचारायचंय? काय कॉलेज बद्दल विचारायचंय का?
हा.
काम होतं थोडं ते.
काम?
सांग ना, बोल ना.
मी लोकांची काम नाही करत, माझे काम लोक करतात.
विचार विचार
काय लोक खाजवत, विचार विचार तर दम नाही का रे?
विचार विचार.
काय रे भाऊ, गँगानं दिसतंय जरासं.
गँग नाही नाही, याला तुला आवडली.
मग काय त्याला म्हणा माझा बाप कसा आहे माहिती ना?
माहिती, तुझा बाप सगळ्यांना माहिती कसा आहे. तो तुला प्रपोज मारायला आला, पण तो तो घाबरतोय तुला.
प्रपोज?
हा.
आणि मला आजपर्यंत अख्ख्या गावात कोणाची हिंमत नाही झाली.
हा.
इकडे ये रे.
आता तू खराटा घेऊन आले ते तर पळायला लागले ते.
अरे मारणार नाही, इकडे ये.
इकडे इकडे बोल ना आता. मगाशी तर लई माझ्या पुढे तर असा राजेशाहीवाने वागत होता, आता तर एकदम तू तू मेमे झालं.
नाही नाही
बोल.
बैस बैस इथं बैस.
नाही नाही, येतो, मला काम आहे थोडं.
नाही नाही, आता तू विचारूनच घे.
नाही, नंतर आलो मी नंतर.
अरे बैस बैस, मारणार नाही मी तुला, बैस.
नाही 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 नाही, तू विचार विचार.
मला कामाला जायचंय, मी नंतर आलो.
नाही, विचार तू.
तेवढं तुम्हाला सांगितलं तेवढं करा ना.
आता मी एवढी म्हणजे आता प्रत्येक गोष्टीची सेटिंग करून द्यायची काय?
तेवढं करा मित्रासाठी.
नाही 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 नाही. आता बोल ना, तिच्याशी बोल ना.
एक विचारू का? असं इथं बैस, खाणार नाही मी तुला, मी काय वागीन
हा, बैस.
नाही, येतो ना,
बिगीन नाही.
नाही नाही, बस बस बस, बोल बोल.
मला कामावर जायचंय मला.
एवढी बोलू राहिली ती फ्रेंडली मध्ये, बोल.
नाही, तू विचार विचार.
फ्रेंडली नाही बोलत आहे मी त्याला.
मग
फ्रेंडली म्हणे, वा अरे वा. ते कसं आहे ना, चॉईस तुझा बरा आहे, पण तू लेट झाला. मला ऑलरेडीच बॉयफ्रेंड आहे.
विचार तेवढं.
तर किती वेळा विचारू? तिने सांगितलं ना आता तिचा बॉयफ्रेंड आहे म्हटल्यानंतर आता काय करायचं?
खरंच बॉयफ्रेंड आहे तुला?
बॉयफ्रेंड
बॉयफ्रेंड तू बोलली ना तुझा बॉयफ्रेंड आहे.
अच्छा. हा, बॉयफ्रेंड आहे मला.
मग या बॉयफ्रेंडचं काय करायचं?
ए महेश भाऊ, काय बी काय बोलतो? कारण की माझा बॉयफ्रेंड लय चांगला आहे, त्याच्याकडे दोन तीन तीन मर्सडीज आहे. एवढा सारखं सोन्यासारखा नवरा भेटायचा असेल मग मी कशाला तुला हा म्हणू?
अरे,
एक काम कर ना, माझी मैत्रीण तिला एंगेज करून देऊ का?
नको, जाऊ दे आता, तुझ्यासाठीच येत होतो मी. जातो आता मी.
जाऊ दे, मी प्रयत्न माझ्याकडनं जेवढं करायचं तेवढा केला. आता तिच्याकडे ऑलरेडी बॉयफ्रेंड आहे.
बॉयफ्रेंड?
हा, बॉयफ्रेंड.
हा.
दत्त्या, तुझं काही खरं दिसत नाही आता, तू निघ बाबा.
जाऊ दे यार, मीच लेट झालो आता.
आणि या परत या गल्लीमध्ये दिसू बी नको तुला सांगतो.
नाही, आता मीच येत नाही, जाऊ दे, मीच लेट झालो आता. आता जातो, आता बघतो दुसरीकडे.
जाय आता तुझी एखादी, तेच म्हणणार होतो तिचे तू सांगितलं ना, आता दुसरी एखादी पोरगी बघ आणि तिला प्रपोज मार, हिचा विषय सोडून दे.
जाऊ दे आता, मीच लेट झालो, सॉरी. आता चल जातो मग.
ठीक आहे, जा.
गेला का?
गेला गेला. तुझा बॉयफ्रेंड,
काय महेश भाऊ, सरक तिकडं.
तुझा बॉयफ्रेंड आहे.
कशाचं काय? मा बाप कसा आहे माहिती ना, माझी तेवढी हिंमत आहे का बॉयफ्रेंड ठेवायची? हा.
त्याला तर डायलॉग मारून गेली तू.
अरे मग त्याला त्याला तसं म्हटलं नसते तर ते रोज माझ्यासाठी येऊन बसला असतं. मला माहित होतं तो माझ्या मागं लागलाय.
तरी मी विचार करतोय ते 4-5 दिवसापासून किती चक्रा मारतोय, तरी एक माझ्या डोक्यात आलंच होता हा काहीतरी कोणत्या तरी कामासाठी.
अरे पण महेश भाऊ, तुला काय पटतं का? खुशाल म्हणतो मी सेटिंग लावून देतो.
अगं मी सेटिंग नाही, तो माझ्याकडे आला मला म्हणे माझं तिच्यावर प्रेम आहे म्हणे.
आपण माझा बाप माहिती ना कसा आहे, त्याचं सोड, सगळ्यात आधी तर मलाच फाशी लावीन.
गेला ना ट्रॅक्टर घेऊन गेला ना आता.
हा ते मला माहिती, ट्रॅक्टर घेऊन तुझं लय लक्ष राहत रे आमच्या घरावर. बरं ते जाऊ दे, दुधाच्या उकड्याचे पैसे देणार आहे ना आता?
नंतर दिल ना.
नंतर नाही, नाही तर तुमचं उधारीचं बंद करून टाकू आता.
माझ्या बायकोकडनं घेऊन टाक.
तुझ्या बायकोलाच लागत आहे प्यायला एक एक लिटर दूध. आणि जाते मी परत, असे उद्योग करू नको एखादा पोऱ्या बिऱ्याने. खरं तर मा बापाला कळा ना, सगळ्यात आधी तोच नासाडा करीन. चालले मी.
बरोबर आहे बा, आईला कोणाच्या लफड्यात पडायला नको, नाही तर काही खरं नाही. तो तर गेला कुठं प्रपोज मारणार. हिने जर का तिच्या बापाला नाव सांगितलं तर पाठीला येऊन मला जोडील धरून. नको रे बाबा, आता कोणाच्या लफड्यात पडायचं नाही. आता मरू दे.